मम्मी, मी आज रेसिपी बनवायला ट्राय करू का ग? चला मग मला करू द्या, तुम्ही पळा. आणि गार्गीने इथे काम केलेलं आहे. गार्गीने रेसिपी कमी बनवली आणि धिंगाणा जास्त करून ठेवलाय. तर आज मी या ओल्या नारळापासून बनवणार आहे लाडू. चला तर मग एकदम झटपट आणि अशी लवकर होणारी ही रेसिपी आहे आणि खूप सोपी पण आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं ना मी या नारळाचे छोटे छोटे चॉक करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला याला ग्राइंड करायला सोपं जाईल. यामध्ये आपण थोडं थोडं खोबरं टाकून घेऊया, जेणेकरून ते चांगलं बारीक होईल. एवढं बारीक नाही झालेलं आहे, आपण याला आणखीन थोडंसं जास्त बारीक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असं खोबर बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे खोबर खीस मोजून घेणार आहेत, किती वाट्या झालेला आहे, म्हणजे त्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवता येईल. खोबर खीस मोकळं असतं, त्यामुळे याला थोडंसं आपण वाटीमध्ये असं दाबून ठेवू. 3 वाट्या खोबर खीस झालेला आहे. कढई बऱ्यापैकी आपली गरम झालेली आहे. यामध्ये आपण ॲड करत आहोत 2 चम्मच तूप. त्यानंतर त्यात आपण टाकूया बारीक केलेला खोबर. ह्याचा जे ओलावा जो आहे ना तो पूर्ण सुकून गेला पाहिजे आणि थोडा मीडियम गॅसवर याला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. लालसर याला कलरही आलेला आहे आणि हे पहा एकदम असं मोकळं झालेलं आहे. यामध्ये पाण्याचं थोडंही प्रमाण राहिलेलं नाहीये, तुम्ही पाहू शकता. ज्या वाटीने आपण हे खोबरखीस मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे साखरही घेतलेली आहे. 3 वाटे खोबरखीस होतं, त्यासाठी मी हे 1 वाटी साखर घेतलेली आहे, कारण खूप गोडही मला नाही आवडत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन अर्धी वाटी साखर एक्स्ट्रा वाढवूही शकतो. बघा कसा ब्राऊन कलर आला आहे याला. यानंतर आपण यात ॲड करणार आहेत मी बारीक करून घेतलेले इलायची पावडर. विलायची पावडर ॲड करणार आहेत आपण. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्राय फ्रुट्स पण ॲड करू शकतो. तर साखरेला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला वरतून ॲड करायचं आहे थोडंसं दूध. मी छोट्या वाटीने अर्धी वाटी दूध यात ॲड करणार आहे, कारण एक ठिसूळपणा आणि सॉफ्टनेस दूध टाकल्यामुळे येतो याला. फायनल आता परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. ताटामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून हे खाली चिकटलं नाही पाहिजे. आणि ते आपण तयार केलेलं मिश्रण आता या ताटामध्ये आपण टाकून घेऊया आणि त्याला एक 15 मिनिटासाठी थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्याच्यानंतर एकदम छान असे लाडू बांधले जातील. सुंदर असा कलर आलेला आहे याला. तर आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे मिश्रण आणि याचे आता मी बनवून घेणार आहे छान छोटे छोटे लाडू.
एकदम दिसायला सुंदर, चविष्ट आणि हेल्दी असे खोबर लड्डू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. कुणाकुणाच्या घरामध्ये खूप जास्त गोड खाण्याची क्रेविंग असते त्यांच्यासाठी हे लाडू एकदम बेस्ट आहेत. खोबर लड्डू तुम्हीही लवकर ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हे लाडू कसे वाटले.